नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
जामखेड तालुक्यात मुसळधार पावसानं धुमाकूळ घातला आहे. गेल्या 5 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. शेतकरी हातातोंडाशी आलेल्या सोयाबीन आणि इतर पिके पाण्यात बुडाल्यानं हतबल झालेत. पंचनामे करून तातडीनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. तर दुसरीकडे शहरातील नागेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी धाकटी नदीवर बांधण्यात आलेल्या तब्बल 3 कोटी रुपयांचा लोखंडी पूल पहिल्याच पावसात कोसळलाय. उद्घाटनाआधीच पूल वाहून गेल्यानं कामाच्या दर्जावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. दशक्रिया विधीसाठी केलेले घाट वाहून गेले असून अनेक ठिकाणी विजेचे पोल कोसळलेत. नागरिकांमध्ये संतापाची लाट असून कोट्यवधी रुपये खर्चून केलेल्या बोगस कामांची चौकशी करून जबाबदारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. दरम्यान साकत जातेगाव आणि दिघोळ येथे ढगफुटी झाली आहे. दिघोळमध्ये रात्रभर पावसानं दणादण उडून दिली. सावता दगडे यांच्या घराला पाण्याचा वेढा पडला असून विधाते वस्तीवर मंदिरही पाण्याखाली गेलाय. मांजरा नदीला महापूर आल्यानं नदी पात्रात पाणी सोडून गावाकडे धावत आहे. नागरिक भीतीच्या सावटाखाली रात्रभर जागरण करत आहेत. खैरी नदीच्या पाणलोट क्षेत्रात तुफान पावसामुळे पहाटे 4 वाजता बांधखडक येथील पूल पाण्याखाली गेलाय. पुलावरून 5 फूट पाणी वाहत होतं. दरडवाडी येथील पुलाचा कठडा पुरामुळे तुटला आहे. खैरी धरणात मोठ्या प्रमाणात पाणी दाखल झाल्यानं विसर्ग वाढवण्यात आलाय. वंजारवाडी, तरडगाव, सोनेगाव, धनेगाव, चिंचपूर बुद्रुक, पांढरेवाडी व शेळगाव या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान आमदार रोहित पवार यांनी फेसबुक पोस्टद्वारे तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलंय की प्राध्यापक राम शिंदे यांच्या निधीतून 3 कोटी रुपये खर्चून बांधलेला पूल उद्घाटनाआधीच पावसात वाहून गेला. हीच निकृष्ट कामांची पातळी आहे. सामान्य जनतेच्या टॅक्समधून कोट्यावधी खर्च केलेलं काम पहिल्याच पावसात वाहून जात असेल तर ही काम फक्त टक्केवारीसाठी मंजूर केली जातात का? मग आमचं डोकं गरम होणारच. आम्ही जमिनीवर राहून लोकांसाठी लढणारे आहोत आणि कुणाला बरं वाटावं म्हणून आमचा स्वभाव बदलणार नाही, असा जोरदार उत्तर पवारांनी विरोधकांना दिलाय. तर दुसरीकडे तालुक्यातील परिस्थिती गंभीर असल्यानं विधान परिषद सभापती राम शिंदे यांनी प्रशासनाला तातडीनं मदत करून कार्यवाही करण्याचे निर्देश दिलेत आणि नागरिकांना आवाहन सतर्क राहण्याचं केलंय. यावेळी प्राध्यापक मधुकर राळेभात, प्रशांत राळेभात, शेतकरी शहाजी डोके यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
जामखेड तालुक्यामध्ये दिघोळ, माळेवाडी, जातेगाव, मोहरी, त्याचबरोबर खर्डा येथील आपल्या खैरी पाझर तलावाचा देखील ओव्हरफ्लो झाल्या कारणानं दौंडाचेवाडी, वंजारवाडी, धनेगाव या परिसरामध्ये देखील मोठा पुराचा तडाखा बसलेला आहे. रात्रीपासूनच लोक आता हातात जीव घेऊन बसलेले आहेत. सकाळीच मी जिल्हाधिकारी आशिया साहेब यांना फोन केला, RDC आपले गीते साहेब त्यांना देखील फोन केला आणि त्यावरून सगळी जुळवाजुळव करत गुजरातची NDRFची टीमचे RK Sharma यांना देखील संपर्क केला आहे. आपत्ती व्यवस्थापन महाराष्ट्राचे प्रमुख SDRFचे चव्हाण साहेब यांच्याशी फोन झालेला आहे आणि आता आपल्या सर्व टीम्स जामखेडकडे रवाना झालेल्या आहेत. धनेगाव येथील एक कुटुंब पुरामध्ये अडकलेला आहे, त्याच्यासाठी हेलिकॉप्टरची देखील व्यवस्था केलेली आहे. तरी माझी सर्व नागरिकांना, बंधूंना विनंती आहे की घाबरून जाऊ नका, एकमेकांना सहकार्य करा. शेवटी आलेल्या आपत्तीला आपल्याला तोंड द्यायचं आहे. कुठलीही जीवितहानी, पशुहानी झाली नाही पाहिजे. सगळ्यांना सहकार्याची भावना ठेवा. मी प्रशासनाला अलर्ट केला आहे. प्रशासन देखील संपूर्णपणे आपल्या पाठीशी उभा राहण्यासाठी योगदान देत आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये सर्व झालेल्या नुकसानीचे पंचनामे देखील करायच्या मी सूचना दिलेल्या आहेत, त्यामुळे ते पंचनामे देखील होतील. आणि मोहरीचा तलाव देखील थोडा फुटायच्या परिस्थितीत त्यांना मी सांडवा अधिकचा खोदायला सांगितलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्या जनतेने सतर्क राहावं ही माझी नम्रपणे विनंती आहे. धन्यवाद.
पूर्ण तालुक्यामध्ये हाहाकार माजलेला असताना, शेतकऱ्याच्या सगळ्या पिकाचं नुकसान झालेलं असताना सर्वप्रथम शासनाला विनंती करेन की शासनाने अगोदर पिकाचे पंचनामे करावेत आणि भरपाई देण्यासाठी सूचना कराव्यात. नंतर ज्या ज्या ठिकाणी माणसं गुंतलेली आहेत ती काढली पाहिजेत. प्रत्यक्षात मी स्वतः या शेतकऱ्याच्या मदतीसाठी तहसीलदारांना निवेदन देणार आहे की ओला दुष्काळ या तालुक्यामध्ये झालेला आहे. हा ओला दुष्काळ निवारण्यासाठी शेतकऱ्यांचं कर्जमाफी केली पाहिजे, शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे आणि शेतकऱ्यांना लागेल ते बी बियाणं पुन्हा पुरवलं पाहिजे. आमच्या धनेगाव सारख्या ठिकाणी शेतकऱ्याचा ऊसच्या ऊस वाहून गेलेला आहे. ऊस वाहून गेलेला तो पुन्हा येऊ शकत नाही, परंतु त्या शेतकऱ्याचं कर्ज त्याच्या डोक्यावर तसंच असतं. हे कर्जही माफ केलं पाहिजे. उद्या आम्ही सर्व शेतकरी मिळून शासनाला जामखेड तालुका हा ओला दुष्काळ तालुका असा जाहीर करा ही मागणी घेऊन तहसीलमध्ये जाणार आहेत आणि शासनाकडे ही पाठपुरावा करणार आहेत. मला खात्री आहे की आपल्या या तालुक्यात या अगोदर इतका पाऊस याच्या अगोदर कधीच झालेला नव्हता. माझ्या पाहण्यात तरी याच्या अगोदर एवढा पाऊस नव्हता. एवढा पाऊस या तालुक्यामध्ये झालेला आहे आणि या झालेल्या पावसामुळे झालेलं नुकसान हे शेतकऱ्याचं भरून निघणार नाही. शेतकऱ्याला पुन्हा आत्महत्या करण्याची वेळ येते की काय असं वाटायला लागलेलं आहे. म्हणून शासनाला विनंती करणार आहेत, शासनाला निवेदन देणार आहेत की शासनाने ओला दुष्काळ घेऊन सरसकट अनुदान शेतकऱ्याला काही प्रमाणात दिलं पाहिजे आणि हा तालुका ओला दुष्काळ म्हणून जाहीर केला पाहिजे.
आबा, शेतकऱ्याच झालं, परंतु काही सर्वसामान्य नागरिकांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत, जनजीवन विस्कळीत झालेले आहेत, अनेकांचे घरं पाडलेले आहेत, संसार रस्त्यावर आलेले आहेत, तर त्यासाठी पंचनामे करून काय करणार?
पहाटे 4, 4:30 वाजता मला फोन आला. सावरगाव या गावातून भिंत पडून दोन शेतकरी त्या भिंतीखाली चेंगरले. एक दोघंही पुण्या नगर या ठिकाणी ॲडमिट केलेलं असताना दोघंही अजून बेशुद्ध अवस्थेत आहेत. खरं तर अशा अनेक पडझडी झालेल्या आहेत, अनेक लोकांचे नुकसान झाले आहेत, दुकानात पाणी गेलेलं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे की ज्याच्यामुळं जे भरून नाही येणार असं नुकसान झालेलं आहे. आणि हे नुकसान भरपाई करण्यासाठी शासनाला विनंती करणार की बाबा ह्या शेतकऱ्यांना, ह्या सामान्य माणसाला ज्यांची घरं वाहून गेली अशा लोकांना शासनाने पंचनामे करून त्यांनाही नुकसान भरपाई दिली पाहिजे, त्यांच्या घरांचं पुनर्वसन केलं पाहिजे, त्यांना पुन्हा सुख गुणागोविंदाने जगता येईल यासाठी शासनाने पाठपुरावा केला पाहिजे.
जो जामखेड आणि जामखेड परिसरात पाऊस झाला, त्या पावसामध्ये जामखेड शहर व जामखेड शहराच्या अवतीभोवती जो पाऊस झाला त्या पावसामध्ये जामखेडचे ग्रामदैवत श्री नागेश्वर मंदिर येथे काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी जो पूल बांधण्यात आला त्या पावसात तो पूल वाहून गेला. ते पूल वाहून जाण्याचं कारण एकच आहे की हे जे लँड माफिया आहेत त्या लँड माफियांनी इथं नदीच्या प्रवाहाची दिशाच बदलली पूर्ण. आणि दुसरा विषय, जो पूल वाहून गेला ते पुलाच्या जागेवरची नदीची पात्राची रुंदी कमी करण्यात आली, त्यामुळे हा पूल वाहून गेला. तो जो पूल वाहून गेला त्या पुलाचं जे एस्टिमेट त्या ज्या इंजिनियरनी केलं होतं त्या इंजिनियरवरती पहिली कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर ज्या ठेकेदारांनी हे काम केलं त्या ठेकेदारावरती बी ही कारवाई झाली पाहिजे. आणि संबंधित जे जे कोणी प्रशासकीय अधिकारी असतील, ज्यांच्या ज्यांच्या सह्या, ज्यांनी ज्यांनी ह्या डिझाईनला सँक्शन दिलं त्यांच्यावर बी या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे, असं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
4 दिवसापासून पाऊस अतिशय जोरदारपणे या ठिकाणी कोसळतोय आणि जामखेड तालुका या प्रचंड पावसामुळे फार नुकसानग्रस्त झालेला आहे. सगळे शेतकरी हवालदिल झालेले आहेत, कारण शेतामध्ये असलेलं पीक ते पाण्यात असल्यामुळे ते पीक सडलेलं आहे. आता त्या पिकाचा शेतकऱ्यासाठी कसल्याही प्रकारचा उपयोग राहणार नाही. आमच्या गावामध्ये कांद्याचं उत्पन्न प्रचंड होतं, जवळजवळ 70-80% कांदा त्या ठिकाणी उत्पादित होतो. परंतु कांद्याची लागवड ज्यांनी केलेली आहे त्या शेतातून पाणी गेलेलं आहे आणि पाणी गेलेलं असल्यामुळे ते संपूर्ण पीक वाहूनच गेलेले आहे, कारण जमीनसुद्धा खरडून गेलेली आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी कांद्याची लागवड आता चालू होती त्यांचे शेतं पूर्णपणे पाण्याच्या त्या ह्याने जमिनीसकट खरडून गेलेले आहेत आणि अशा ह्या अतिशय दयनीय स्थिती शेतकऱ्याची झालेली आहे. या शेतकऱ्याला आता त्याच्या उत्पन्नाचा कसल्याही प्रकारचा आधार राहिलेला नाही आणि म्हणून शेतकऱ्यांची आज अशी अपेक्षा आहे की शासनाने याच्यासाठी काहीतरी नियोजनबद्ध आणि सरसकट शेतकऱ्यांना प्रचंड प्रमाणामध्ये मदत करण्याचा प्रयत्न करावा, कारण अगोदरच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रचंड आत्महत्या झालेल्या आहेत आणि होत आहेत. या पावसाच्या प्रचंड पावसामुळे शेतकरी अतिशय भयंकर परिस्थितीमध्ये आलेला आहे आणि म्हणून या शेतकऱ्याला जर आधार दिला नाही तर कदाचित आणखी या ठिकाणी आत्महत्याची संख्या वाढू शकते. आणि म्हणून माझ्यासारख्या एका शेतकऱ्याला असं वाटतं की शासनाने त्वरित लवकरात लवकर या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करावी, अन्यथा शेतकऱ्यांना भिकेला लावल्याचा प्रकार होईल. शासनाने लवकर लक्ष द्यावं अशा प्रकारची अपेक्षा आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेजवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेजवार्ता न्यूज.